या नगरीमध्ये विविध विकास कामं करण्याचा प्रयत्न अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी केला. या जिल्ह्यामधलं एक अतिशय संयमी, अतिशय अभ्यासू आणि अतिशय कष्टाळू नेतृत्व म्हणून आपण सगळेजण त्यांच्याकडे बघतो. त्यांच्या जोडीला जी शहाजीराव आणि संभाजी तात्या आहेत, ही मंडळी दिवस रात्र कार्यकर्त्यांच्या गराड्यामध्ये असतात आणि संघटना वाढीच्या संदर्भातला प्रयत्न सातत्यानं करत असतात. खरं तर दादा, ही सगळी मंडळी आपल्याला मानणारी तुम्हाला. दुर्दैवानं राष्ट्रवादी काँग्रेसचं विभाजन झालं आणि ही मंडळी आदरणीय साहेबांच्या बरोबर राहिली. आम्ही मंडळी तुमच्या सोबत आलो आणि आज या मंडळींनी पुन्हा एकदा आपल्या नेतृत्वावर विश्वास ठेवला. सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून या जिल्हा आदरणीय पवार साहेबांच्या आणि तुमच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहिला. एक काळ तर असा होता, या जिल्ह्यामधले 10 पैकी 9 आमदार आणि दोन्हीच्या दोन्ही खासदार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे या जिल्ह्यातील आमच्या जनतेनं निवडून दिले. सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेसचा यशवंत विचाराचा किंवा शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार या सातारा जिल्ह्यातील जनतेनं जोपासला. परंतु दादा, अलीकडच्या काळामध्ये कुठेतरी दृष्ट लागली जिल्ह्याला, कुठेतरी हा जिल्हा यशवंत विचाराच्या पासून फारकत घेतो का काय, कुठेतरी हा जिल्हा, या जिल्ह्यातील जनता शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारापासून दूर जाते की काय, अशा पद्धतीची परिस्थिती आज आपल्या समोर निर्माण आहे. परंतु मी आपल्याला खात्रीनं दादा सांगेन की जो राष्ट्रवादी काँग्रेसचा शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, यशवंत विचार चव्हाण साहेबांचा घेऊन तुम्ही जे राज्याचं आणि राष्ट्रीय राजकारण करायला निघालाय, आम्ही सगळी मंडळी, मी असेल, नितीन असेल, बाळासाहेब असतील, आता सुनील माने, संभा तात्या, शहाजीराव किंवा मंचकारची विक्रम बाबा सुद्धा आपल्या सोबत आहेत, आमच्या भाग्यवंत ताई उपस्थित आहेत, अनेक मंडळींचं आता नावं घेत नाही. परंतु मी या सभेच्या निमित्तानं दादा तुम्हाला 100% हमी देतो की आजचा प्रवेश हा या जिल्ह्यातली राष्ट्रवादी काँग्रेस भरभक्कम पुन्हा एकदा केल्याशिवाय राहणार नाही. आणि मी या सभेच्या निमित्तानं आपल्याला शब्द देतो, जे या राष्ट्रवादी काँग्रेसचं पूर्वीचं गतवैभव होतं, आम्ही सगळी स्टेजवरची मंडळी आम्ही समोरच्या मंडळींच्या साक्षीनं आपल्याला सांगतो, गेलेलं गतवैभव या राष्ट्रवादी काँग्रेसचं या जिल्ह्यामध्ये आम्ही तुम्हाला पुन्हा एकदा मिळवून दाखवल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द आणि विश्वास या जनतेच्या वतीनं आपल्याला देतो.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.